हॅलो फ्रेंड्स, आमचं महालक्ष्मीचं आगमन आणि मनस्वीचा Birthday दोन्ही गोष्टी एकत्र आल्यामुळं खूप जास्त परेशानी. बघू शकता तुम्ही असं त्यासाठी अगोदर महालक्ष्मीचं असं डेकोरेशन वगैरे करून घेतलं आम्ही सर्व लवकरच. मग त्यानंतर आमच्या महालक्ष्मीचं आगमन झालं. त्याच्यानंतर मग त्यांना त्यांची व्यवस्था झाली सर्व ही. आणि मनस्वी तर बघा नाही कशी एक्साइट आहे, खूप एक्साइटमेंट बड्डेची. Birthday पण आहे, महालक्ष्मीचं पण आगमन पण झाले. मग अशा पद्धतीनं त्यांचं सर्व हळदी कुंकू देऊन त्यांचं स्वागत केलं महालक्ष्मीचं. त्यानंतर अशा पद्धतीने त्यांचं सर्व डेकोरेशन अगोदर करून घेतलं. त्यानंतर मग त्यांना आता याच्यामध्ये स्थानापन्न करायचं आहे. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीनं मग मी अगोदर असं करून घेतलं. बघू शकता हा बाहेरचा लुक आहे आमच्या घराच्या बाहेर. हे अशा पद्धतीने आमच्या घराच्या बाहेरसुद्धा एक गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत, स्थापन केलेले आहेत मुलांनी. खूप छान त्यांच्या पण आरतीचा योग आला आमचा. आणि खूप छान असं <clears throat> Ganpati बाप्पाचं डेकोरेशन पण केलेलं आहे आमच्या घराच्या समोरच. उठलं की लगेच गणपती बाप्पाचा चेहरा दिसतो आम्हाला. हे बघा माझं गाव आहे. हे गावामध्ये खूप छान असे झाड आहेत, स्वच्छता आहे, खूप छान रस्ते आहेत. प्रत्येक घराच्या समोर तुम्हाला झाडं लावलेले दिसतील. बघा हा आमच्या घराचा समोरचा लुक आहे. याच्यामध्ये बघा माझ्याही घरासमोर समोरून फ्रंटला असे दोन झाडं आहेत. हे एक बदामाचं आहे जे माझ्या सासऱ्यांनी लावलेले आहे आणि हे जे दुसरं आहे ते अशोकाचं, जे की ते मी लावलेले. खूप छान असं प्रत्येकाच्या दारामध्ये तुम्हाला असे झाडं दिसतील. स्वच्छता आहे, रस्ते चांगले आहेत, सर्व व्यवस्था आहे. आमच्या घराच्या समोरच ग्रामपंचायत आहे आणि अशा पद्धतीनं एकदम चांगल्या पद्धतीचे घरं आहेत. गावामध्ये अशी पाण्याच्या टँकरची पण व्यवस्था आहे. त्याच्यानंतर असं या साईडला सुद्धा घराच्या मी एक रामफळाचे पण दोन झाडं लावलेले आहेत. ते पण खूप छान झाले झाडं. आता यावर्षी नेक्स्ट इयरला आता येतात त्याला रामफळं. खूप छान असं बघू शकता तुम्ही पुढच्या घराच्या एकदम समोरच फ्रंटलाच अशा पद्धतीनं हे आहे. त्याच्यानंतर मग महालक्ष्मीचं सर्व आगमन झालं आणि त्यांचं जे <clears throat> आगमनामध्ये त्यांचं चहा पाणी हे हळदी कुंकू हे सर्व काही झालं. फोटो सेशन वगैरे केलं आम्ही आणि तयारी अशी चालू ठेवली पटापट, कारण की रात्री हे आम्हाला बड्डेचं सेलिब्रेशन करायचं होतं परत मनस्वीच्या, म्हणून खूप घाई झाली. मग अशा पद्धतीनं आम्ही पटापट आवरून घेतलं महालक्ष्म्याचं सर्व आणि सर्व तयारी ही करून घेतली. मकरमध्ये सर्व सामान हे ठेवून घेतलं आणि मग असं नंतर मग रात्री आता बड्डेची तयारी केली. सर्व काही तयार, ताट हे तयार केलं.
Birthday साठी मनस्वीच्या. बघू शकता तुम्ही असं. आणि इकडे लगेच सर्व त्याच्या अगोदरच महालक्ष्मीला या मकरमध्ये स्थानापन्न करून घेतलं, सर्व साहित्य हे ठेवलं, सर्व रेडी केलं ते व्यवस्था. आणि त्याच्यानंतरच ही आमची ओवी, क्यूट ओवी, खूप सुंदर आहे, खूप सुंदर क्यूट ओवी आहे. हिला घेऊन सुद्धा सर्व करणं अवघड होतं, परंतु घ्यायला सर्व मुलं आहेत तिला. हे आमच्या जाऊबाई, आमची फॅमिली, आमच्या सासूबाई आहेत त्या. हे बघा मॅडम, आमच्या मॅडमचे मित्र आमच्या. खूप एक्साइटमेंट Birthday ची, मम्मी Birthday ला केक आणा पटकन, केक आणा पटकन. अशा पद्धतीनं Birthday सेलिब्रेशनही झालं. छान केक आणला होता. तिचे फ्रेंड आहेत सर्व. आणि अशा पद्धतीनं आम्ही Birthday सेलिब्रेट केला. व्हिडिओ.